नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खडकमाळेगाव येथील चैतन्य अग्रो कंपनी दावणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंपनी सर्व काही मध्ये जाऊन दावणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. इथं आपल्याला हात धुवायसाठी सोय आहे. हात धुवायला, इकडं हात वाळवायला सर्व काही, इथं हात पुसायला काय सर्व काही इथं सोय. इथं हात धुवून मध्ये जावं लागतंय. मी आता कंपनीत प्रवेश केलेला आहे. तर इथं तुम्हाला दिसतंय ते द्राक्षे साठवण. इथं द्राक्षे साठवले जातात. हे बघा द्राक्षे मान, हा द्राक्षाचा पायलट ह्याला म्हणतात. हे आता इथून नेऊन तिथे बेल्टवर सोडायचा आहे. इकडे हे पनेट पॅकिंग चालू आहे टोळीची. पनेटात पॅक करून आणि पुढं पायलट रचायचे आहे. ते पण तुम्हाला मी दावणार कसं रचा रचायला लागतंय ते. इकडं बायांची निसाई चालू आहे. निसाई कशी करतात ते पहा.
तुमचा घेतील ना
आणि वर्षीला तुम्ही पण कंपनीत या.
युट्यूबला टाकाय. हा, इकडे वर नेईल तर आपण काढू.
खडाची निसाई करून तिकडं पनेट पॅकिंगला द्यायची राहते. इकडं हे द्राक्षे पनेट पॅकिंग करून बॉक्सात भरून इथं पुढं आल्यावर पायलट रचावे लागतात. बघा कसे भरतात ते पनेट बॉक्समध्ये. हा इथं हा पायलट रचला जातोय. बघा पायलट रचला झालेला आहे.
ज्ञानेश्वर पगार तीनशे स्वीकारले. ज्ञानेश्वर पगार.
हा पायलट आता मध्ये गारवा त्याला म्हणतात, गारव्याची रूम म्हणतात त्याला. तिथं वर्षभर हा माल तिच्यात राहतोय, सडत नाही तिच्यात, माल एकदम गार राहतोय.
काय जण
हे ब्लॉक ह्याला म्हणतात.
ते ते हे इकडून लावेल तो. ते तिकडून ते ते होतं ना, ते त्यांचा माल होता ना, ते तिकडून तोडला होता.
चला आपण आता गारव्यात जाऊया.
आता कोणाचा होता ते मालच नाही.
बाहेर नाही मग लावताय नाही येईल का नाही.
गारव्यात आपण आता प्रवेश केलेला आहे.
ए यवतवाल्यांचा होता तिकडे.
ह्याला म्हणतात गारवा.
काय जण
नव्या काय मोबाईल.
आपण बी. इकडे हा बी रूम आहे, तिकून ही आणखीन असाच मोठा एक रूम आहे, तिकडे पण माल साठव साठव जातोय. आणि इकडं वरती धर पायलट पण माल चढवर जातोय. हे इकडे हे माल लावेल आहेत गारव्यात. इथं लई थंडी चालू केली का थंडी वाढते. पहा तुम्ही पण, तो तिथं माल लावेल आहे. आणखीन तो तिकडं कोपऱ्याला सर्व खडी आहे द्राक्ष साठवण.
कंपनीच्या पुढच्या साईडला जाऊया आपण. इकडं रिकामे कॅरेट लावलेले आहेत.
इकडं ते वरती एसी लावलेले आहे.
इकडे वर तुम्हाला दिसतात ते एसी. एसी चालू केल्यावर खूप थंडी वाढ. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.